या भगवंताच्या प्रांगणामध्ये तीन योद्धे आपल्या न्याय आणि हक्कासाठी उपोषणाला बसले. मित्रांनो, राजाभाऊने अतिशय तळतळीने सांगितलं, गेले 5-7 दिवस हे उपोषण चालू आहे. आपण 5 तास काय 5 मिनिट सुद्धा अन्न पाण्याशिवाय राहू शकत नाही. या योद्ध्यांनी गेले 6-7 दिवस जे भोगलंय, जे सहन केलंय, त्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही की 7 दिवस आपण पाण्याशिवाय अन्नाशिवाय कसे राहू शकतो. पण ती शक्ती, ती ऊर्जा ती बाबांच्या माध्यमातून असेल, या भगवंताच्या या प्रांगणात बसली म्हणून असेल. आज या ठिकाणी खासदार साहेबांचं दुपारपासून चालू होतं की आपल्याला आंदोलन स्थळी जायचंय, पण खासदार साहेबांचा राहुरी या ठिकाणी दौरा होता आणि मग गाडी येताना राजाभाऊची आमची सगळी चर्चा झाली की सगळ्यांना न्याय हक्कासाठी भांडायचे. आपण जी मागणी करत आहात गॅजेटबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पूर्वीच्या पिढीला माहित नव्हतं. पूर्वी 10, 20, 25, 40 वर्ष जे पुढारपण करीत असतील, जे समाजकारण राजकारण करीत असतील, त्यावेळेस या गोष्टीची स्पर्धांची गरज नव्हती, आपल्याला जातीपातीच्या भिंती गरज नव्हती. पण आता काळ बदलला मित्रांनो. प्रत्येकाला आपल्याला या स्पर्धेच्या जगात जर राहायचं म्हटलं तर आपल्या आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला भांडता आलं पाहिजे, झगडता आलं पाहिजे. आणि ते झगडण्याचं काम हे त्रिदेव, ते आपले पप्पू शेठ असतील, डॉक्टर असतील आणि युवराज असेल, त्यांनी ही जी ठिणगी, जो विचार आहे तो समाजाला या वाडगावच्या भूमीतून देण्यासाठी हे सज्ज झाले. समाजही त्यांच्याबरोबर सज्ज झाला. आम्ही सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते न्याय हक्काचे भांडण आहे. इथं समजा आता आपले हे नेते मराठा समाजाचे आहेत, मी कोणता ओबीसी समाजाचा आहे, कुणी एनटी असेल, समाज आपण कशाला म्हणतो? फक्त जातीलाच नाही, आपण सगळेजण एकत्र असतो त्या समूहाला आपण समाज म्हणतो. आणि समाज निश्चित पद्धतीने चळवळ करणाऱ्यांच्या मागे उभं राहतो, असा आपला राज्याचा आणि देशाचा इतिहास आहे. ही चळवळ आपण सुरू केली, याला निश्चित पद्धतीने भगवान बाबाचा वामनभाऊचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. ते आपण म्हणतो ना, सामर्थ्य आहे चळवळींचे, जो जे करेल तयांचे, हे निश्चित पद्धतीने श्री संतांचं वचन आहे, ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि घोषणा देतो. आपण भगवान बाबांच्या नावाने घोषणा देऊ. संत श्रेष्ठ भगवान बाबांचा. यानंतर आपल्या दक्षिणेचे आपले सर्वांचे लोकप्रिय खासदार आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.